मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur भीमजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी ज्वाला प्रसाद यांची निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा रिपाई नेते श्री प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर परिसरामध्ये भीमजन्मोत्सव आयोजित करण्यात येतो. यावर्षीच्या भीमजन्मोत्सवासाठी ज्वाला प्रसाद यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यासाठी स्वारबाबा नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या प्रांगणामध्ये बैठक संपन्न झाली.
कारणाने यावेळेस थोडा आपण लेट झालेलो आहे. त्यापूर्वी श्रमिक नगरवाल्यांचे फोन आले होते. श्रमिक नगरचे नवनिर्वाचित अध्यक्ष सन्माननीय कल्पेश भाऊ निर्भवणे यांना मी विनंती करतो, त्यांचं टाळ्याच्या गजरात पहिले ते अध्यक्ष झाले श्रमिक नगरचे, त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा, ते मनोगत व्यक्त करा.
हॅलो, सर्वांना सप्रेम जय भीम. प्रेरणास्थान माननीय प्रकाशजी लोंढे साहेब, दानशूर व्यक्तिमत्व नानाजी लोंढे, तसेच कार्यसम्राट आमच्या दीक्षाताई लोंढे, युवकांच्या हृदयावर राज्य करणारे आमचे भूषणभाईजी लोंढे यांच्या प्रेरित मी जे श्रमिक नगर फ्रेंड सर्कल अध्यक्ष होतील भीम जन्मोत्सवचे श्रमिक नगर फ्रेंड सर्कल, त्यांना शुभेच्छा व अभिनंदन.
माजी नगरसेविका सन्माननीय आमच्या मावशी उषाताई शेळके यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
शहा नमन. आज मंचावर उपस्थित दीक्षाताई लोंढे, भूषणदादा लोंढे, नानाजी लोंढे, शीतलताई भामरे, संजयदादा भामरे, आमच्या शहर अध्यक्षा सोनालीताई ठाकरे, शेळके मावशी आणि कुणाचं नाव राहिलं असेल तर आमचे प्रशांतदादा जाधव. एक जिव्हाळ्याची गोष्ट सांगते. आपले पिताजी मला वाटतं प्रकाशदादा जेव्हाही भेटायचे, मी राजकारणात नव्हते पूर्वी, पण नेहमी सांगायचे.
इथलं जे वातावरण आहे किंवा इथला एकोपा आहे तो अगदी मनाला हेलावून जाणार असतो. कुठे सगळेजण बॉस असतात आणि सगळेजण कार्यकर्ते पण असतात. आणि भाऊ जेव्हा काम करतात, बॉस जेव्हा काम करतात तेव्हा एक गोष्ट जाणवते, त्यांच्याकडे सगळे अधिकार असूनही त्यांनी सगळ्यांना अधिकार दिलेले असतात.
सूर्य महात्मा ज्योतिराव फुले बंधूंना आणि माझ्या भगिनींना मी आंबेडकरांना मनापासून मी मानाची वंदना करते आणि आपला कार्यक्रम जोशात आणि होशात व्हावा तसाच मस्तीत आणि शिस्तीत व्हावा ही मनापासून मी अपेक्षा करते. आणि जे आपल्या पुढच्या जयंती उत्सवात अध्यक्ष म्हणून निवडून येतील त्यांना शुभेच्छा देते. मागील अध्यक्षांनी चांगलं काम केले त्याबद्दल त्यांना पण मनापासून शुभेच्छा देते.
यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं. खरं तर ही कार्यकारिणी न म्हणता एक तळागाळातला व्यक्तीला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संधी दिली जाते. म्हणजे किती हृदय यांचं मोठं म्हणता येईल की आपल्याला या तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी देऊन त्यांचं ते ध्येय आणि त्यांचं कार्य त्यांना उपस्थित म्हणजे त्यांना ह्या कार्याची आणि याची दिशा दाखवण्यासाठी त्यांना खूप चांगल्या प्रकारे संधी उपलब्ध करून दिली जाते. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईल. या ठिकाणी आम्हाला मिटिंग मिटिंगसाठी तुम्ही बोलवलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नानाजी, आजपर्यंत मी बैठकीत इतके पब्लिक कधी पाहिली नाही का अध्यक्षाच्या बैठकीत इतके लोक हजर राहतात
प्रत्येक वेळेस एवढीच पब्लिक असते, प्रत्येक वस्तीतून एकही असती वस्ती नाही गेले.
आणि अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. आणि अध्यक्ष निवडीचं पण आम्हाला फार आवडलं आहे की तुमची तुम्हीच ठरवा, हे असं कुठं होत नाही. बऱ्याच ठिकाणी सुरुवात जी केली जाते मिटिंगला ती देणगीपासून केली जाते. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा देणगीचा विषय नाही, हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
अजिंक्यजी गीते यांचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन श्री दिलीप बंदुरे उपस्थित होते. तर माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, युवा नेते नाना लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, भूषण लोंढे, त्याचप्रमाणे सातपूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा आणि मान्यवर उपस्थित होते. ज्वाला प्रसाद यांची यावर्षीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. दरवर्षीप्रमाणे हा भीम जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात येईल असे प्रकाश लोंढे यांनी आपल्या भाषणात सांगितले.
उपस्थित सर्व स्वाभिमानी पदाधिकारी, कार्यकर्ते, हा जो आपण जल्लोष बघताय हा जल्लोष आहे सातपूर शहराच्या महानगराच्या जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाचा. सालाबादाप्रमाणे आमदारकी, खासदारकी, नगरसेवक याहीपेक्षा उभ्या महाराष्ट्रामध्ये सातपूर शहरामध्ये जो जयंती महोत्सव असतो त्याची प्रचंड स्पर्धा असते. जातीविरहित जयंती महोत्सव असतो आमचा. सर्व जाती धर्माच्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं. जी पंचवीस तीस लोकांची कोर कमिटी, दरवर्षाचा अध्यक्ष अधिकृत त्या कोर कमिटीचा सदस्य होतो.
त्या सर्वांच्या संगनमतानं सर्वांना विश्वासात घेऊन मला तर असं माहिती मिळाली की जवळजवळ एकोणतीस म्हणजे ट्वेंटी नाईन इच्छुक ह्या महोत्सवाच्या समितीला सदस्य होते. परंतु मात्र इथं निवडणूक प्रक्रिया जरी पार पडते, परंतु तिथं बिनविरोधचा आमचा परंपरा आहे, क्षणिक असतं आमचं तिथं सर्व एका जागतीनं एका हिमतीनं. मी खात्रीने सांगतो, पावती विरहित आमचं सर्व असतं. जे देईल त्याचं स्वागत, जो देणार नाही त्याचं स्वागत. हा अठ्ठेचाळीस हजाराचा मतदारसंघ आहे. समाजाचं रक्षण आम्ही करीत नाही. नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंती, महोत्सव, मोहरम पासून तर ख्रिस्त जयंतीपर्यंत, छठ पूजेपासून तर जो येईल तो सण, संस्कार आणि परंपरा टिकवायचं काम आम्हाला करायचं असतं. मला खात्री, मला विश्वास, कोर कमिटीच्या सदस्याने सातपूर शहराच्या ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत सर्व जनतेने, सर्व कार्यकर्त्याने हा एक मताने निर्णय घेतला. मी त्याचं स्वागत करतो. चौदा एप्रिल या वर्षी मला असं कळलंय की पी एल ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे असं सांगितलं, मस्तीत पण शिस्तीत. नाना लोंढेने असं सांगितलं की सर्वांना विश्वासात घेऊन दीक्षा त्याच पद्धतीने सांगेल. आम्ही तेच सांगतो की बाबांना आपल्याला प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचं, गावाचं गावपण जपायचंय, सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन सुरू करायचा. हा जयंती महोत्सव तीन तारखेला प्रारंभ त्याचा होणार आहे. त्या तीन तारीख काय असते तुम्हाला माहिती आहे. लोंढे परिवारातला एका पॅन्थरच्या वाढदिवसापासून तीन तारखेला सुद्धा प्रचंड जल्लोष. अकरा तारखेला गुरु शिष्याची म्हणजे महात्मा ज्योतिबा फुल्यांची जयंती महोत्सव होतो. तिथीप्रमाणे चौदा एप्रिल जरी आपले असेल तो आपण कार्यक्रम करतो, पण तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे छत्रपतींचा महोत्सव हे सर्व सण उत्सव आपण धुलिवंदनापासून मस्तीत पण शिस्तीत संपन्न करावे. मला असं वाटतं की ज्वालाप्रसाद याची एकदा सर्वांच्या मतानं जरी घोषणा झाली असेल, निवडणुकीचा प्रथा आहे आमच्याकडे, घोषणा जरी झाली जोपर्यंत सर्टिफिकेट दिला जात नाही, जोपर्यंत तुम्हाला अधिकृतपणे नोंद होत नाही, राजपत्रात तुमची नोंद होत नाही, तशी या धम्मभूषणच्या कार्यालयामध्ये अधिकृत नोंदणी करण्यात आली, अधिकृत घोषणा करण्यात येत आहे. ज्वालाप्रसाद हा हिंदी भाषिक आहे, उत्तर भारतीय आहे. विशेष जरी हिंदी भाषिक आणि उत्तर भारतीय असला तरी जन्म त्याचा या सातपूर शहरातला आहे, त्याचं कुटुंब आहे. त्यामुळं सर्वानुमताने हा जयंती महोत्सवासाठी मस्तीत पण शिस्तीत सांगितल्याप्रमाणे आपल्याला हा जयंती महोत्सव साजरा करायचा आहे. कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. जयंती महोत्सव साजरा करीत असताना कोणत्याही जाती धर्माचा अपमान होणार नाही, कोणाच्याही धार्मिक भावना निर्माण होणार नाही. संविधान आपल्याला पाळायचं आहे. विशेष महत्वाची बाब की नुकतीच आचारसंहिता घोषित झाली आहे. आचारसंहितेचं सुद्धा पालन करून आपण ठरवतो नाशिक जिल्ह्यामध्ये अडीच खासदार कोण करायचा. ज्याच्यासोबत आपण जातो, ज्याच्यासोबत आपण राहणार आहे, तो नाशिकचा असेल, दिंडोरीचा असेल का धुळ्याचा, तो खासदार निर्माण करण्याची सुद्धा निवडून आणण्याची धमक तुमच्यात आहे. ती धमक आपल्याला अजाबी ठेवून सर्वांचा आपल्याला सन्मान करायचा आहे. मी महोत्सवाच्या अध्यक्षाला करणार नाही, उठणार नाही, मातणार नाही, घेतला अवसा टाळणार नाही. जे आपल्या बरोबर होते त्यांना घेऊन इच्छुक होते, फक्त क्षणिक होते, तात्पुरती स्पर्धा असते, ती इच्छा स्पर्धा संपलेली आहे. आता सर्वांना लहान लेकरापासून जे येणार आहे त्यांना घेऊन, जे येणार नाही त्यांना सुद्धा सोडून आपला जयंती महोत्सव मस्ती स्थिती साजरा करावा. आपण सर्व आलात, कदाचित कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कळत न कोणाचा कोणाचा बोलण्याची संधी मिळाली नसेल, पण ह्या एकदा प्रथम पंचवीस झाले ना, पंचवीसाव्या या पंचवीस जे कोर कमिटीचे सदस्य अध्यक्ष त्यांचा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. आपण सुद्धा या महोत्सवाच्या शिलेदारात आपल्या स्वतःसाठी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. पुन्हा आपण सर्व आलात, सर्वांनी मान सन्मान आपला सन्मान दिला, जयंती महोत्सवाचा अध्यक्ष बिनविरोध केला, त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार, धन्यवाद. जय भीम.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.